ऊसतोड कामगारांच्या पाठीमागे सरकारच्या माध्यमातून कायम उभं राहण्याचा प्रयत्न मी केला, करत आहे आणि करत राहील. शासनाच्या ज्या ज्या योजना असतील त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे पार पाडून जिजाताईला हा जो चेक मिळाला तिच्या भविष्याच्या उदरनिर्वाहासाठी तो तिच्या प्रपंचासाठी कामात येईल. हा जिजाताई राठोड म्हणून या आमच्या वरखेड्याच्या एक भगिनी होत्या. त्यांच्या घरातला त्यांचा आयुष्याचा साथ देणारा पती हा ऊसतोड कामगार म्हणून गेला आणि त्यांचं तिथे निधन झालं. शासनाच्या योजनेच्या माध्यमातून आज जिजाताईला पाच लाख रुपयाचा धनादेश आम्ही त्यांना सुपूर्द केला. खरं तर घडलेली घटना दुर्दैवी होती, परंतु ऊसतोड कामगारांच्या पाठीमागे सरकारच्या माध्यमातून कायम उभं राहण्याचा प्रयत्न मी केला, करत आहे आणि करत राहील. जिजाताईला आज कुठल्याही शासकीय याच्या पायऱ्यांना चकरा न मारता अगदी स्वतः बोलून आज शासनाचा पाच लाख रुपयाचा धनादेश आमदार म्हणून मी त्यांना सुपूर्द केला. खरं तर निवडून आल्यानंतर मुंबईच्या या सगळ्या गडबडीत मी आज मतदारसंघात आलो. सकाळी अनेक सुखदुःखाच्या ठिकाणी गाठी भेटींना भेटी दिल्यात आणि आज प्रशस्त अशा शासकीय कार्यालयात येऊन जे कार्यालय सर्वसामान्यांना सुविधा देण्यासाठी मी मागच्या कार्यकाळात तयार केलं त्याचाच एक भाग आज जिजाताईला पाच लाख रुपयाचा धनादेश दिला. पुढच्या आठवड्याभरात अजून एक दुसरा चेक तयार करून आम्ही द्यायचं ठरवलंय. शासनाच्या ज्या ज्या योजना असतील त्याची अंमलबजावणी प्रभावीपणे पार पाडून सर्वसामान्य लोकांना त्या योजनांच्या माध्यमातून दिलासा देण्याचं काम लोकप्रतिनिधी म्हणून मी करणार आहे. आपल्यालाही काही अडचणी असतील, कुठल्या शासकीय योजनांचा लाभ मिळत नसेल तर तहसील कार्यालयाच्या प्रशासकीय इमारतीला किंवा माझ्या स्वतःच्या कार्यालयाला किंवा व्यक्तिशः मला जरी भेटलात तरी चालेल. सगळ्यांना मदत करण्याची भूमिका घेऊन मी काम करणार आहे. जिजाताईला हा जो चेक मिळाला तिच्या भविष्याच्या उदरनिर्वाहासाठी तो तिच्या प्रपंचासाठी कामात येईल हा आशावाद व्यक्त करतो.